ओम गण गणपते नमः. भक्ती रंग सांग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. गणेश चतुर्थी विशेष आपल्या लाडक्या गणरायांचे बाप्पांचे अप्रतिम अतिशय सुंदर फिल्मी चालीवर आधारित सुंदर भजन सादर करीत आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकांची वाटी, हाती मोदकांची वाटी, अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकांची वाटी, हाती मोदकांची वाटी, 21 मोदक वाटू या गगनाला, 21 मोदक वाटू या गगनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, मुकुट शोभे माथ्यावरी, पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, मुकुट शोभे माथ्यावरी, उंदीर वाहन शोभे या गगनाला, उंदीर वाहन शोभे या गगनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.
गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पार्वतीचा नंदन तोडी दुःखाचे बंधन, तोडी दुःखाचे बंधन, पार्वतीचा नंदन तोडी दुःखाचे बंधन, तोडी दुःखाचे बंधन, आडवीत धावून येती तो ग हा केला, आडवीत धावून येती तो ग हा केला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. रिद्धी सिद्धीचा नायक त्याचे रूप अनेक, त्याचे रूप अनेक, रिद्धी सिद्धीचा नायक त्याचे रूप अनेक, त्याचे रूप अनेक, करतो वंदन मंगल मूर्ती मोरया, करितो वंदन मंगल मूर्ती मोरया, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.
नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. दुःखाचा तू विघ्नहर्ता, मायेचा तू झरा रे, मायेचा तू झरा रे. दीनजनांचा भक्तजनांचा तूच जगी आसरा रे, तूच जगी आसरा रे. दुःखाचा तू विघ्नहर्ता, मायेचा तू झरा रे, मायेचा तू झरा रे. दीनजनांचा भक्तजनांचा तूच जगी आसरा रे, तूच जगी आसरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाली जीवनामध्ये. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाली जीवनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. शंखचक्र हाती शोभतो, पीतांबर भरजरी रे, पीतांबर भरजरी रे. दास भावी एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे, रात्र करू साजरी रे. शंखचक्र हाती शोभतो, पीतांबर भरजरी रे, पीतांबर भरजरी रे. दास भाविक एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे, रात्र करू साजरी रे. आनंद लुटती मनामध्ये तव भक्ताच्या पूजनामध्ये, आनंद लुटती भक्तामध्ये तव भक्तांच्या पूजनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. हर्षाने सारी नारी नर नाम तुझी आळविती रे, नाम तुझी आळविती रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नित्य गोडती रे, नित्य गोडती रे. हर्षाने सारी नर नारी नाम तुझी आडती रे, नाम तुझी आडती रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नित्य घोडती रे, नित्य घोडती रे. लागे पूजा सेवेमध्ये सदा सुखी संसारामध्ये, लागे पूजा सेवेमध्ये सदा सुखी संसारामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये.
धन्यवाद सर्वांना.